वेळ जातोय हो.
आपण आता पेरूच्या बागेत आलेलो आहे. ह्या पेरूच्या पानावर तुम्हाला कीड दिसत असेल. आज आम्ही ह्या झाडांना फवारणी द्यायचं ठरवून फवारणी देणार आहे. आता याच बागेत आपण परत 10 दिवसांनी आल्यानंतर असाच व्हिडिओ काढायचा आहे आणि ह्या झाडांमधला फरक तुम्हाला लक्षात येईल. ह्या पद्धतीने ह्या झाडांना वाढ पण नाही आहे आणि कीड पण आहे.
हा, फवारणी किती सांगते का?
आता आपण पेरूच्या झाडाच्या बुंदेत भूअस्त्र टाकायचं आहे.
लिहून घ्या वहीत.
त्या इथं खड्डा मारून जरा थोडंसं भूअस्त्र टाकून पाणी द्यायचं आणि याला ओलिफ MI spray आणि मॅजिक ग्रो मॅजिक याची फवारणी 15 दिवसाला एकदा करायची आहे. ती केल्यानंतर तुम्हाला झाडात फरक पण दिसेल. पानात, फुलात, फळात सगळ्यांच्यात मध्ये तुम्हाला चांगला ग्रोथ दिसेल. आपण बरोबर 10 दिवसांनी परत हा व्हिडिओ ह्याच बागेत येऊन व्हिडिओ घ्यायचा आहे आणि तुम्हाला याच पद्धतीने ह्या झाडातला फरक लक्षात येईल.
हे केलं की नाही, माती आड करायचं फक्त. हे वस्त्र हे माती आड करायचं.
माती ते माती मिक्स करायची. लाल माती चालते, महीची माती
हा, हे आता आपलं कुठलीही माती, कुठलीही माती घ्या, काळी माती घ्या, लाल माती घ्या, कुठलीही घ्या, हे मातीमध्ये मिक्स करायचं.
चालते.
हा, आता हे आपलं 20 गुंठ्याचा प्लॉट आहे ना.
ते 35 गुंठ आहे,
हा, 35 गुंठ्याचा प्लॉट आहे. आता हे 15 किलो माती घ्यायची.
15 किलो.
हा, म्हणजे जेवढं पुरवठी येईल तेवढी माती घ्यायची. आता तुम्हाला माहितीच आहे किती किती लागेल, काय लागेल.
माहिती.
आणि हे त्याच्यामध्ये मिक्स करायचं, पूर्ण मिक्स करायचं सगळीकडे.
हां,
नुसतंच वरनं टाकलं आणि नाही, हे खुरप्यानं किंवा हाताने व्यवस्थित कालवून घेऊन हे मिक्स करून ह्याच्या बुडामध्ये टाकायचं.
पूर्ण माती कालवून घेतो की हाताने.
हा, आणि बरोबर एका महिन्यानंतर दुसरी बॅग टाकायची. हा, एका महिन्यानंतर. आता हे पीक आहे ना, हे आले की नाही सर, हे एवढं हे लागणार ना, ह्याला अजून लागणार.
हम्म.
आता हे आता ही अशी अशी ह्याची पानं अशी आहेत. आता ह्याला थोडं थोडं हे दिसतंय.
हम्म.
हा, हे काही दिसणार नाही तुम्हाला. हे टाकलं हे जरा. त्यानंतर हे जे आहे आता हे
किती किती दिवशी घ्यायचं?
ओके.
फवारणीसाठी आहे. हे लगेच उद्या फवारणी घेतली तर चालते ह्याची.
उद्या.
आता बघा, एका लिटरला 1 ग्रॅम म्हणजे 100 लिटरला ही पूर्ण पुडी 15 लिटरला हे किती लागणार बघा.
1 ग्रॅम म्हणजे 15 लिटरचा पंप असतो.
आता एका लिटरला 1 ग्रॅम म्हणजे 15 लिटरला 15 ग्रॅम लागणार.
मला 4 पंप लागतात आता. 4 पंप लागतात.
हा, आता हे 15 लिटरला 15 ग्रॅम, ह्याच्यातलं 15 ग्रॅम काढायचं आणि 15 लिटर ह्याच्यामध्ये हे घालायचं, ह्याचं लिक्विड होतं आणि ह्याची फवारणी तुम्ही करू शकता.
होते की एक तरी.
आता हे एका लिटरला 0.33, हा त्याच्यात मिक्स करायचं, त्यात मिक्स करूनच मारायचं.
ह्यात घातलं चालते. ते आणि
हा दोन्ही. आता हे पण काय एका लिटरला 0.33 म्हणजे 15 लिटरच्या पंपाला 5 ml घालायचं, 5 मिली घालायचं.
हां 5 मिनिट
हा हे झालं, ही स्टिकर आहे. त्यानंतर ही ओलिप सुद्धा ह्याच्यातच हे तिन्ही मिक्स करूनच मारायचं. एका लिटरला 2 ml, एका लिटरला हा हे 30 मिली घालायचं.
तीन एकदम हे 30 लिटर 30 मिली.
15 लिटरच्या पंपाला 30 मिली घालायचं आणि ह्या तिन्हीची फवारणी करायची.
30 मिली लक्षात आलं.
आणि फवारणी केल्यानंतर सर 8 दिवसात रिझल्ट बघायचा याचा.
चालतं.
पानं सुद्धा किडणार नाही.
आता ही पानं वगैरे आहेत की नाही, ही पानं किडणार नाहीत, ह्याला एकदम ग्लेजिंग येणार.
ठीक आहे.
ह्याची आता ही फळ आल्यानंतर ह्याची किपिंग क्वालिटी. आता ही फळ आहे ना सर, आता हे फळ आता हे दिसते, हे आहे की नाही, हे असलं काही दिसणार नाही सर तुम्हाला ह्याची फवारणी घेतल्यानंतर.
हां
8व्या दिवशी साहेब तुम्ही सांगणार.
घेतो की. उद्या फवारून घेतो आणि परवा दिवशी खट्टा टाकतो.
हा हो, टाका टाका सर. आणि हे आहे की नाही, हे मधलं हा लगेच काढा.
हां ते काढणार आहे ते काढणार.
ह्याच्यावर जर औषध तुम्ही नाही मारला, ह्याच्यावरचा रोग ह्याच्यावर यायची शक्यता आहे.
तो हे होय बरोबर आहे.
लगेच ह्याचा विषय करा काढणार असला तर, आणि जर काढणार नसाल तर ह्याच्यावरून फवारणी घ्या.
काढणार आहे काढणार नकडं काढणारच आहे.
हा हे लगेच उद्याच्या उद्या ह्याचा बाजार करा. आणि पलीकडे सीताफळ आहे त्याच्यावरनं पण फवारणी घ्या.
सगळं आहे फवार.
हा त्याच्यावरनं पण घ्या, एकदम एक्सलंट. आणि ही इंडियाग्रोचे प्रोडक्ट सर पूर्ण भारतामध्ये ह्याचे चांगले जबरदस्त रिझल्ट आहेत. आणि तब्बलजी मॅडमच्या माध्यमातून, नदाफ सरांच्या माध्यमातून हे एकदम जोरदार काम होणार आहे सर.
खरं आहे की
आणि तुमच्या एका प्लॉटला रिझल्ट आला की नाही, हा म्हणजे सगळं इकडं आपलं आपलं सांगली दक्षिण भागामध्ये आपला हवाच होते याची.
गावात सगळी
<laughs> आणि तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना एकदा रिझल्ट आला का नाही काय विषयच नाही सर.
चालतं
लक्षात आलं सगळं?
आलं.
Okay sir.